Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
बिरसा क्रांती दल विभागीय उपाध्यक्ष संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती लोणार, माजी उपसभापती पंचायत समिती लोणार, आदिवासी सेवक महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त माननीय श्री भगवानराव कोकाटे आपणास या जन्मदिनी दीर्घायुष्याच्या अनंत शुभेच्छा व सर्व जनतेस शुभ दीपावली व लक्ष्मी पूजन निमित्त आपणास व आपल्या परिवारास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भगवानराव कोकाटे साहेब, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामपंचायत कार्यालय टिटवी, बिरसा मुंडा क्रांती दल लोणार व समस्त भगवानराव कोकाटे मित्रमंडळ टिटवी. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.